बापू काय करताय तुम्हाला दाखवते. चला, वाडोळ झालं सकाळपासून. बापू काय हाका मारून मारून दमली, जेवाय पण येणार. तीन वाजल्या. भाजी ही कोथिंबीर टाकली हो का सगळी दिसते का उगवलेली कसली भारी. आणि तिकडे गुरांना मका टाकली सगळी सगळी. आणि ती बाबळ तो का सगळी कशी झाली, बाबळ पडली ती शोध गेला आमच्या रानाचा. तिथे उपळा आता मी कशी जायची. बापू इकडे या की अलीकडे, वाल्यात कुठं नाचू आता. उपळा चालू आहे हो का. आणि ह्याच्यात ऊस लावलाय हो का इकडून असा. आणि ह्या ऊसात ऊस पण उगून आलाय. ऊसात पण भाजी टाकली, भाजी कोथिंबीर आणि शापूची भाजी. इकडं तर पाणी साचलंय पार, लय साचलंय. तुम्ही म्हणता बापूला काय इकडे आली, बरं दिवस झालं येईन येईन म्हणती, खोरापता खोरापता आली. जेवायचं लय भूक लागली, तीन वाजले जेवायला पण ऊन लागलंय चमकाय मस्तपैकी. इकडं पण ह्याच्या शेजारी काहीतरी ह्याच्यात पण बाजरी पेरलेली दिसते आताशी. आमचा आबा शेरडा चारतात पटांगण खाली पेरलंय झालंय भिजवून. दार मोडा की अहो, इथं सगळा ढव होतोय पाण्याचा. बापू किती पाणी साचलं या इथल्या कांड्या पारी होऊन जायच्या हो का. इकडं साचाय लागलं. बापूंनी आमच्या एरिया टाकलाय सगळा ऊसाला. ऊसाचं कोंब काय दिसणार पण भाजी निघते हो का. इथे बापू दारे दाखते, इतक्या लांबनं चालत आले तिकडून. आणि ह्यो आमचा पहिला ऊस लावलेली पहिली लागण बघा कशी काय आली, एकच नंबर का नाही. अशी छान ऊस आहे ही. इथला एक ऊस आणि तो वरचा आहे, तीन जाग्या ऊसच आहे, टप्प्या टप्प्याचा आहे पण ही परत ती आणि मग ही शेवट. किती एरिया टाकलाय हो बापू, उन्हाने पार हे होऊन जायचं ते एरियाचं.
आम्ही कवर नाही करणार आता, राहणार नाही मकला नकोच. अरे पैसे ह्याचे त्यालाच जातात, त्याच ते नीट कराय रान दुसरं. म्या म्हणलं आपणा जाणार गाड्या भागवत आता लय अवघड आहे.
इतका बी नका जपना करू.
सुसानात
सुसाना म्हणलं जेवताय कस काय तुम्ही?
आय त्या पाण्याने आंघोळी करते त्या, उठा म्हणलं तर म्हणतात नाही.
उद्याच्याला बघलं दिन फेकून मी.
का?
चुलीवर मांडायची नाही काय, तेवढंच आम्हाला जमाना काय सगळं करतोय. राख मांडायची चुलीच्या माहेरनं आयत्या पाण्याने आंघोळ्या कर.
नाही सकाळी तर एवढा राडा केलता घरातल्याच,
कुणाच्या पोटची ती आंघोळ आमची आयती
काय काय सांगायचंय, लय अवघड खेळ या.
काय इसरून देताय का नाणीत नेऊन देताय आम्हाला का सगळं कोक केल्या जागोजाग.
हा
आता कसं वाटलं
कोकाचा मला
तुम्हाला?
आणि मग कशाच आयतं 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 नुसतं बघलं तुझे मांडायचं.
सुसाना काय.
हा
सकाळी म्या म्हणलं का राजे उठला का म्हणल्या हो.
हा हा.
मग काय आमच्या वाटणे तुम्ही काम करता का उठून? तुमचं तुम्ही करता, आमचं आम्ही करतोय. ती बाटली द्या मागची, त्याच्यावर का बसलाय?
म्या म्हण.
हो, संध्याकाळ सगळ्यांना. रानातून यायला इतका वेळ झाला, गुरांचं हे आवरून इतका अंधार पडला, म्हणजे आठ वाजलेत बरोबर. आठ वाजले. मस्तपैकी वांग्याची भाजी शिजलेली आहे, भाकरी करायच्यात अजून. तिकडं पाणी सोडले, भांड्याचा पाळा पडलाय सगळा. बाहेरचं सगळं आवरून इतका वेळ झाला. पण वांग मस्तपैकी असं भरलेलं वांग केले छान चुलीवरचं, शिजत आलंय आता मस्तपैकी. इरबळ काम करून करून कटाळा आलाय, पण स्वयंपाक तर करावा लागतोय. भाजी घातली शिजायला, आत्या म्हणल्या भाकरी करते मी, तवर माझी भांडी घासून होत्या. बापू होतं पण कुठं गायब झालं काय जणू. चहा पिला आणि गेलो कुठं तरी बाहेर गेलं असत्याला. कुणाशी तरी गाडी आली, आमच्याच घरी आली. कोण आहे काय माहित नाही, बघूया. गुड नाईट, शुभरात्री. छोटासाच व्हिडिओ होईन, असू द्या पण.